तुम्ही जर पहिल्यांदा चिकन बिर्याणी बनवत असाल किंवा तुम्हाला जमत नसेल, बिघडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणात स्टेप बाय स्टेप आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत हैदराबादी chicken dum biryani कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक किलो मिक्स चिकन घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, बिर्याणीसाठी आपल्याला थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये आणि मिक्स चिकन घ्यायचं आहे, जे तुम्हाला कोणत्याही मटन शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. एक किलो चिकनसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप आपण पुढे व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. चिकन बिर्याणी बनवण्याची सुरुवात आपण कुरकुरीत तळलेल्या कांद्यापासून किंवा ज्याला आपण Barista म्हणतो त्यापासून करणार आहोत. तर एक किलो चिकनसाठी बरोबर अर्धा किलो कांदे आपण घेतलेले आहेत आणि अशी ही त्याची सालं काढून घेतलेली आहे. एक किलोच्या चिकनसाठी अर्धा किलो कांदे अगदी परफेक्ट आहे. आता याची कापण्याची सुद्धा एक ट्रिक असते बरं का. जरी कांदे लहान असतील तरी काय करायचं आहे, सालं काढून झाल्यानंतर एका कांद्याचे दोन तुकडे करून घेतलेत, हा कडक भाग आपण काढून टाकलेला आहे. कांदा असा हा उभा न चिरता असा हा आडवा पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. असं केलं की काय होतं माहिती का, कांद्याचे स्लाइस थोडेसे मोठे मोठे दिसतात आणि Barista थोडासा लांब दिसला की अगदी छान दिसतो. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा असा हा आडवा पातळ चिरून घेतला आणि असा हाताने छान आपण चुरून घेतला की अगदी मस्त सुटसुटीत वेगळा झालेला आहे. तर संपूर्ण अर्धा किलो कांदे आपण असे हे छान चिरून घेतलेले आहे आणि असे हे मस्त मोकळे करून घेतलेले आहे. थोडासा कडक भाग वाटत असेल तो कोशिंबिरीसाठी तुम्ही वापरू शकता. कांदा तळण्यासाठी एका कढईमध्ये आपण साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात तेल छान कडकडीत धूर येईपर्यंत मोठ्या आचेवर गरम करून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये घालताना असा हा पसरून आपल्याला घालायचा आहे आणि अर्धा किलो कांदा दोन बॅचमध्ये आपण तळून घेणार आहोत. सगळा कांदा एकत्र घालायचा नाही, त्याने कांदा तुमचा बिलकुल कुरकुरीत होणार नाही. कांदा संपूर्ण आपण मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत कांदा असा हा छान आपण परतून घेणार आहोत. जसजसं मोठ्या आचेवर तुम्ही हे परतत जाल तस तसा रंग याचा हलका हलका बदलायला सुरुवात होतो. साधारणतः एक तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हलकासा गोल्डन किंवा थोडासा कुरकुरीत झालेला आहे. बस इतकाच तुम्हाला कांदा तळून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त जर तळून घेतला की खूप रंग याचा काळपट होतो. एक तीन ते चार मिनिटात हलकासा गुलाबी कुरकुरीत झाला की कांदा आपण असा हा छान एका जाळीवर काढून घेतलेला आहे. अगदी सारख्याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा आपली तळून झालेली आहे. अशी खाली प्लेट ठेवली ना मग काय होते, Extra तेल सगळं खाली होतो, कमी सुटसुटीत मस्त मोकळा तुमचा हा Barista आपला तयार झालेला आहे.
आता दुसरीकडे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी वेगळी भांडी खराब करायची नाही. ज्याही कढईमध्ये ज्या तेलामध्ये तुम्ही कांदा तळून घेतलेला होता ना, त्यातलं अर्ध तेल काढून ठेवले, ते तुम्ही कोणत्याही नॉनव्हेजला वापरू शकता आणि उरलेलं हे अर्ध तेल यामध्ये आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. म्हणजे भांडीसुद्धा खराब होत नाही आणि तेलाला सुद्धा मस्त कांद्याचा स्वाद असल्यामुळे चिकनला, तुमच्या चिकन बिर्याणीला तो स्वाद येतो. इथे आपण एक किलो मिक्स चिकन स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने नळाखाली धुवून घेतलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बिर्याणीसाठी तुकडे थोडेसे आपल्याला मोठे ठेवायचे आहेत. तर याच तेलावर संपूर्ण आपण एक किलो चिकन काढून घेतलेलं आहे. मॅरिनेट करण्यासाठी एक किलो चिकन जर असेल तर त्याला साधारणतः पाव किलो आपण दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. एक तर बीटरने फेटून घ्या किंवा चमचाने फेटून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त एक किलो चिकनसाठी फेटलेलं पाव किलो दही असं परफेक्ट असं प्रमाण आहे. चिकनवर तुम्ही इथे बघू शकता असं हे छान संपूर्ण पसरून आपण दही घातलंय. यामध्ये मोठ्या तुकड्यांमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घातलेला आहे. पुदिना कोथिंबीर अगदीच बारीक चिरायची नाही, थोडीशी मोठी मोठी ठेवायची आहे. आणि एक दोन मूठ आपण यामध्ये चुरून मगाशी तळलेला कांदा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक मोठा चमचा आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. अजिबात कोणतंही साठवणीचं तिखट वापरू नका, त्याने थोडीशी गावठी फ्लेवरची तुमची ही बिर्याणी तयार होईल. त्याचबरोबर इथे आपण एक मोठा चमचा भरून गरम मसाला पावडर घेतलेली आहे. बिर्याणी बनवण्यासाठी शक्यतो ताजा मसाला घ्यावा, फार जास्त जुना घेऊ नये. एक तर बिर्याणी मसाला घाला किंवा तुम्ही गरम मसाला कोणताही ताजा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. दोन्हीही मसाले कसे तयार करायचे त्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्या दोघांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. एक मोठा चमचा धने जिरे पूड घालायची आहे. धने जिरे पूड कशी तयार करायची थोडक्यात सांगते. एक कप धने, अर्धा कप जिरं खरपूस भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दोन मोठे चमचे आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा शक्यतो तुम्हाला इथे ताजं घ्यायचं आहे, म्हणजे बिर्याणीला चव अगदी छान येते. संपूर्ण बिर्याणीला किंवा चिकनला पुरेल इतकं आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस अशी छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी तेलापासून मसाल्यांपासून चिकनला सगळं असं छान लागलं पाहिजे. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, या कढईमध्ये जे तेल होतं ना ते हलकंसं कोमट असावं, खूप जास्त गरम किंवा खूप जास्त थंड नसावं. तुम्ही इथे बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, कारण यामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. असं छान चिकनला सगळी जिन्नस एकजीव करून घेतलेली आहे. चिकन मॅरिनेटसाठी आपण साधारणतः अर्धा पाऊण तासासाठी असं ठेवून देणार आहोत. चिकन मॅरिनेट होणं अगदी जास्त गरजेचं आहे. आता तिसरी स्टेप ती म्हणजे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. जर एक किलो चिकन असेल तर त्याला बरोबर सातशे ग्राम आपण इथे लॉंग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे. बासमती राईस शक्यतो कोणत्याही ब्रँडेड पॅकेटचं घ्या, त्याने चवीला आणि दिसायला बिर्याणी तुमच्या उत्तम आणि जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी त्यापेक्षा मस्त बिर्याणी तयार होते. तर एक किलो चिकनसाठी सातशे ग्राम आपण इथे लॉंग ग्रेन राईस घेतलेला आहे.
दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं हे छान चोळून चोळून यावर जे स्टार्च असतं ते काढून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक वीस मिनटं आपण हा तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तांदूळ भिजवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, छान फुलतो आणि शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे साधारणतः तांदूळ भिजून वीस मिनटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता असा हा भिजल्यानंतर थोडासा मोठा होतो आणि थोडासा पांढरा दिसतो. आजची रेसिपीसुद्धा आपली हटके आणि मस्त स्पेशल आहे, त्यासाठी भांडंसुद्धा स्पेशल झालं पाहिजे. तर इथे आपण शंभर टक्के स्टील आणि चार लिटरच्या चिकन हंडीमध्ये ही बिर्याणी बनवणार आहोत. काचेच्या लीड बरोबर तुम्हाला हे अट्रॅक्टिव्ह भांडं किंवा ही हंडी मिळून जाते. दिसायला एकदम स्टायलिश, अट्रॅक्टिव्ह आणि चार लिटर शंभर टक्के स्टील आणि ही मस्त हंडी घ्यायची असेल तर cooking ticket मराठीचा कोड वापरून बारा टक्के सूट घेऊन ही हंडी तुम्हाला अगदी सहज घेता येईल. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सुरुवातीला या हंडीमध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी तांदळाच्या चार पट किंवा असं हे भरपूर आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी सुरुवातीला मोठ्या आचेवर आपल्याला उकळत ठेवायचं आहे. पाण्याला हलकी फुलकी उकळी आली, तांदूळाला पुरेल इतका अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. भात छान सुटसुटीत मोकळा होण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा साजूक तूप घेतले, तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर इथे आपण काही खडा गरम मसाला घेतलेला आहे. पाच सहा काळी मिरी, पाच सहा लवंग, एक चक्री फूल, दोन इंच दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, त्या दोन्ही वेलच्या आपण फोडून घेतल्यात आणि अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. दोन तमालपत्र घ्यायचे आहेत. हे सगळे खडे मसाले घालणं टोटली ऑप्शनल आहे. यापैकी एखाद दोन खडा मसाला तुमच्याकडे नसेल तर जो घरामध्ये उपलब्ध आहे तो खडा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. मोठ्या आचेवर पुन्हा आपण छान याला उकळून घेणार आहोत. पाण्याला हलकी फुलकी उकळी आली की यामध्ये भिजवून यातलं सगळं पाणी काढून टाकलेला तांदूळ आपण यामध्ये घातलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, पाण्यामध्ये जेव्हा तांदूळ शिजवता पाण्याला खूप जास्त खदखदून सुरुवातीला उकळी आणायचं नाही, त्याने तुमचा तांदूळ तुटण्याची शक्यता असते. म्हणून सुरुवातीला हलकासा आपण पाण्याला उकळी आणलेली आहे. तांदूळ घातल्यानंतर झाकण अजिबात लावायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता दोन मिनिटात असं हे पाण्यामध्ये चांगला तांदूळ खेळला पाहिजे, तरच तुमचा तांदूळ मस्त सुटसुटीत मोकळा आणि प्रत्येक शीत चांगला मोकळा असा शिजून येतो. अगदी सात ते आठ मिनिटात झाकण न लावता आपण तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आता तांदूळ शिजलाय की नाही हातावर घेतला की असे एकाचे असे कण किंवा तुकडे पडले पाहिजे. जसं आपण नेहमी नॉर्मली भात कसा शिजवतो, थोडासा मॅश होतो किंवा नरम होतो, तर तो झाला नाही पाहिजे. बिर्याणीसाठी असे असे तुकडे पडले पाहिजे. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये भात चांगला शिजून तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. घरातल्या एखाद्या कोणतीही चाळणी घ्या किंवा मोठं टोपलं घ्या, त्यामध्ये हा तांदूळ तुम्हाला निथळ ठेवायचा आहे. आणि गरम असतानाच पटकन तांदूळ तुम्हाला असं एखाद्या चाळणीवर काढून ठेवायचा आहे आणि असा हा हाताने पसरून ठेवायचा आहे. शक्यतो पंख्याखाली ठेवू नका, नाहीतर हा कडक होतो. घरामध्येच किचन प्लॅटफॉर्मवर बाजूला ठेवून द्यायचं आहे. हवं असेल तर पातळ एखादं कॉटनचं कापड तुम्ही यावर अंथरून घालू शकता.
शिजलेला भात बाजूला ठेवणार आहोत. चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. डायरेक्ट आपण हे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता याला रंग किती सुंदर आलेला आहे. कढई एकदम थंड असल्यामुळे सुरुवातीला काय करायचं आहे माहिती आहे का, मोठ्या आचेवर झाकण लावायचं आहे आणि या चिकनला चांगली आपल्याला उकळी आणायची आहे. साधारणतः एक दोन ते तीन मिनिटात मोठ्या आचेवर झाकण काढून बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित सगळं चिकन कढई गरम झालेली आहे. आता या स्टेजला एक पाच सहा मिनटं चिकन आपण थोडंसं उलथानाने अगदी तळापासून ढवळत थोडंसं असं छान आपण परतून घेणार आहोत. असं छान परतलं की काय होतं माहिती आहे का, चिकन तुमचं मॅरिनेट केल्यामुळे एक तर सॉफ्ट होणारच आहे, असं थोडंसं परतून घेतल्यामुळे चिकनला चव अगदी छान येते. तर दोन मिनटं छान परतून घेतले, पुन्हा झाकण लावून आपण साधारणतः एक सात ते आठ मिनटं चिकन शिजत ठेवणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर सुरुवातीला उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता चिकन आपल्याला नव्वद टक्के शिजवायचं आहे आणि तांदूळ आपल्याला सत्तर टक्के शिजवायचं आहे. बिर्याणीसाठी असं याचं व्यवस्थित शिजवण्याचं प्रमाण आहे. अगदी शंभर टक्के दोन्ही जिन्नस आपल्याला शिजवायचं नाही. चिकन मॅरिनेट झाल्यानंतर असं हे साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर मध्यम आचेवर नव्वद टक्के चिकन शिजून तयार झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. चिकन बिर्याणीसाठी चिकन रस्सा थोडासा ग्रेव्हीवाला असावा, त्यामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही. दही घातल्यामुळे दह्याला व्यवस्थित पाणी सुटतं. तर चिकन आपलं तयार झालेलं आहे, गॅस आपण बंद केलेला आहे. हैदराबादी चिकन दम बिर्याणीचे आपण फायनली लेअर करायला घेणार आहोत, तर या हंडीमध्ये करणार आहोत, कारण एक किलो चिकन आणि सातशे ग्रॅम तांदूळाची परफेक्ट दोन ते अडीच किलो यामध्ये बिर्याणी अगदी सहज तयार होते. सुरुवातीला रस्सा आणि थोडंसं आपण ग्रेव्ही घातलेली आहे. असं केलं की तळाचा भाग किंवा तळाची बिर्याणी अजिबात करपत नाही, म्हणून असा थोडासा रस्सा आणि चिकनचे तुकडे घातलेले आहेत. त्यावर एक दोन पळ्या आपण असे हे तांदूळ घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता भात किती परफेक्ट मोकळा मोकळा छान शिजलेला आहे. थोडासा पसरून घालायचा आहे. आता यावर पुन्हा आपण थोडंसं गरम मसाला पावडर किंवा बिर्याणी मसाला थोडासा भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे स्वाद अगदी छान येतो. थोडासा तळलेला Barista किंवा तळलेला कांदा घालणार आहोत. थोडा मोठा मोठा कोथिंबीर पुदिना घातलेला आहे. पुन्हा यावर थोडीशी ग्रेव्ही घालणार आहोत आणि चिकनचे तुकडे असे हे आपण पसरून घेणार आहोत. लक्षात असू द्या, जेही थर करताय त्यावर चिकनचा रस्सा आणि तुम्हाला असे हे तुकडे घालायचे आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पुन्हा सारख्याच पद्धतीने तांदळाचा लेअर आला, त्यावर थोडासा गरम मसाला, Barista आला, पुदिना कोथिंबीर आली आणि आवडीनुसार चिकनचे असे हे तुकडे घालणार आहोत. सोबतच थोडी थोडी अशी ग्रेव्हीसुद्धा घालणार आहोत, म्हणजे तुमची बिर्याणी थोडीशी ओलसर होते, अजिबात ती जास्त कडक किंवा घशाला टोटरे बसत नाही, खाताना घास लागत नाही. तांदूळ आणि चिकन ग्रेव्हीचा जितके तुम्हाला लेअर करायचे असतील तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. या हंडीमध्ये इतक्या जिन्नसा साधारणतः एक तीन ते चार असे हे चिकन आणि तांदळाचे लेअर झालेले आहेत. सगळ्या शेवटी हा पाचवा लेअर आहे, त्यावर चिकन आणि रस्सा घातलाय आणि फायनली सगळा उरलेला भात शिजलेला आपण यामध्ये घातलेला आहे. असा छान पसरून घालणार आहोत आणि पुन्हा यावर थोडंसं आपण गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला भुरभुरणार आहोत आणि आणखीन एक सिक्रेट जिन्नससुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, ज्याने तुमची बिर्याणी जशी विकत मिळते अगदी तशीच तयार होते.
सुरुवातीला पुदिना कोथिंबीर घातली, थोडासा Barista घातलेला आहे. ते खास Ingredients ते म्हणजे इथे आपण एक सगळ्यात शेवटी एक चमचा भरना साजूक तूप घालणार आहोत. साजूक तूप घातल्यामुळे जशी विकतची बिर्याणी छान चवीची मिळते ना, अगदी तशीच तुमची बिर्याणी घरामध्ये तयार होते. तर हा फायनल लेअर आपला तयार झालेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे. आता या हंडीसाठी जे झाकण आहे ते अगदी टाईट आहे, फिट आहे, म्हणून वेगळा आपण यावर पिठाचा लेअर किंवा एखादं सिल्वर फॉईल लावणार नाही आहोत. फक्त इथे जे उघडं आहे ना तिथे अशी वाटी किंवा एखादं झाकण ठेवायचं आहे. पिठाचा गोळा जरी ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. तुम्ही टोपात किंवा मोठ्या कोणत्या कढईत करत असाल तर तुम्हाला सिल्वर फॉईल किंवा पिठाने हे चांगलं बंद करून घ्यायचं आहे. अशी ही कढई तयार झाली. घरातल्या कोणताही एखादा जुना तवा घ्या, तो मोठ्या आचेवर चांगला कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घ्या. त्यावर हे तुम्हाला हंडी किंवा टोप ठेवायचं आहे. असं केलं की काय होतं माहिती आहे का, भांड्याच्या आतमध्ये बिर्याणी गॅसला डायरेक्ट कनेक्शन न येता करपत नाही, म्हणून असं आपल्याला करायचं आहे. सुरुवातीला दहा मिनिटं मोठ्या आचेवर आणि पाच मिनिटं मध्यम आचेवर आपण हे चांगलं दम करून घेणार आहोत, म्हणजे चांगली ही भाजून तयार होईल. दहा पंधरा मिनिटं झाली तरीसुद्धा लगेच झाकण काढायचं नाही, थोडंसं कोमट करून घ्यायचं एक पाच सहा मिनिटासाठी. नंतर तुम्ही इथे बघू शकता किती झक्कास अगदी मस्त हैदराबादी चिकन दम बिर्याणी अगदी घरच्या घरी तुमची तयार झालेली आहे. सगळ्या घरात इतका सुगंध मस्त पसरला आहे, तुम्हाला मी काय सांगू. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि हा एक्सपिरियन्स नक्की शेअर करा. एक किलो बरोबर चिकन, सातशे ग्रॅम तांदूळ, बाकीचे सगळी जिन्नस मिळून सगळी ही बिर्याणी साधारणतः एक अडीच ते तीन किलोची होते आणि इतकी बिर्याणी साधारणतः दहा ते बारा जणांना अगदी पोटभर पुरते. तर नक्की करून पहा. अशी बिर्याणी तुम्ही जर एकदा बनवली तर गॅरंटीने सांगते तुम्ही नेहमी नेहमी बनवाल आणि हॉटेल किंवा बाहेर खाणं अगदी विसरून जाल. नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल किंवा पाहुण्यांसाठी बनवायचं असेल तर असा हा मस्त चमचमीत बिर्याणीचा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.